मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला नऊवारी दिसते ते ही शाही मस्तानी. ह्या सगळ्या प्लेटा घालून झालेत आणि तिकडे ही ऑलरेडी शिवलेली आहे. तर सकाळचे किती वाजलेत आणि आज कोणती तारीख आहे आणि काय वार आहे ते सांगते. आज आहे तीन मार्च आणि सकाळचे वाजलेत बरोबर किती वाजलेत, नऊला दहा मिनिट कमी, हां बरोबर नऊ आठ पन्नास झालं आहे. तर माझे इकडं शिलाईचं काम चालू आहे. तर तुम्ही बोलतील रविवारी पण तुम्ही काम करता का? हा, ही जी साडी आहे ती काल ऑलरेडी शिवून झाली होती. तर ही दुसरी साडी होती आणि माझी ही इथपर्यंत पूर्ण शिवून झालेली, म्हणजे काष्टा पदर तुम्हाला दाखवते. हा आहे पदर आणि ही पूर्ण साडी किती शिवून झालेली आहे. थांब ग बाई, हिला भारी गडबड. एक मिनिट हा, थोडंसं माझ्याच हातात कॅमेरा, त्यामुळे हे असं. तर हे बघा काष्टा झाला आहे, हे आपलं दोन्ही बाजू झाले पायांची आणि तिकडं पदर झाला आहे. माझी डायरी इकडं वाट बघते, कारण डायरी समोर असले की मला डेट नुसार कशा साड्या द्यायच्या ते कळतं. आत्ता सकाळी उठले, सगळं किचनचं आवरून घेतलं, त्यानंतर हे प्लेट घातले. ह्या प्लेट घालायला प्रॅक्टिस आहे तर पंधरा वीस मिनटात होतात, नाहीतर ह्याला वेळ लागतं. हा कमरपट्टा काढलेला आहे, त्याचा बेल्ट शिवलेला आहे, कात्री हे माझे सगळे त्याचे वर कट केलेले, बॉर्डर, टेप आहे आणि इथं चॉकचा हा छोटा डब्बा आहे. आणि जी साडी आहे त्याचं हे साईजनुसार दिलेलं, लिहून दिलेलं ते क पेपर आहे. इकडं टाचण्या आहेत आणि इकडं हा धागा लावलेलं मशीन आहे. तुम्ही बोलतील आज हे काय सांगता, जे मी तुम्हाला सांगते तुमच्या कामामध्ये सातत्य असायला हवं. रविवारचं ॲक्च्युली सुट्टी घ्यायला हवी, पण किचन तर आपलं चालूच असतं, मग कामाचं काय करायचं. थोडंसं कमी करते. आणि काल हा पूर्ण साडी शिवून घ्यायचा असं माझं विचार होता, पण जेवण झालं की थोडीशी झोप यायला लागली दहा सव्वा दहाला. म्हणजे नाही, आपण झोपून घेऊ, लवकर उठून सकाळी आपण शिवायला बसू शकतो. माझं किचन सगळं आवरून झालं, मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी दाखवते, पाणी गरम करून भरून ठेवलेलं आहे, तांब्याचा गा तांब्याचा भांडा ग्लास, आणि इकडं कुकरमध्ये काय केलं मी तुम्हाला दाखवते. आज रविवार आहे, गाजराचा हलवा, गाजर चिरून असा एक मिनिट झाकण ठेवते. आणि इकडे ज्या भाज्या काढा करायच्या ते काढले. आणि कालचं हे दूध आहे, हे सगळं आधी आवरून घेतलं. ही साडी द्यायची आहे साडेनऊला, दोन्ही साड्या द्यायच्या तर शिवून होतं. तर माझं सांगण्याचा हाच उद्देश होता की तुम्ही वेळेचं अगर मॅनेजमेंट केलं व्यवस्थित तर तुमचे कामं सगळे वेळेत होतात. चालेल, चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.